सूर्यघर वीज योजनेचा लाभ घ्यावा,वासांबे मोहोपाड्यातील नागरिकांना महावितरणचे आवाहन. महावितरणकडून प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ नागरिकांना घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. वासांबे ग्रुप ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत या योजनेची माहिती देण्यासाठी महावितरणचे पनवेल ग्रामीण उपकार्यकारी अभियंता राख, गुण नियंत्रण विभागाचे सहाय्यक अभियंता प्रवीण म्हात्रे, मोहोपाडा वीज वितरणचे सहाय्यक अभियंता लक्ष्मीकांत गलांडे उपस्थित होते. ग्रामसभेत प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना वापराबाबत माहिती देत ही योजना नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी वासांबे ग्रामपंचायतीकडून जनजागृती व्हावी असे आवाहन करण्यात आले. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.